एक पोर आहे ना, अशी दारात खेळत असताना बिबट्या आला.
ये बाबू.
जशी पोर उचलली ना, तसा पळत सुटला.
हा, याला पिशीत घालतो.
मारणार नाही ना?
छे छे, पिशीत.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला कायमचाच मित्र भिमादादा आज त्याची जनावरं इकडं आल्यात चरायला. म्हणजे एक एक दिवस इकडे येतात, एक एक दिवस तिकडे जाते ती. आणि भिमादादा गेला का गप्पा गोष्टी म्हणजे मस्त रंगत ती. आणि आपल्या बऱ्याच मित्रांनी वाटत आहे का भिमादादा व्हिडिओमध्ये आल्याशिवाय मजाच. चला आता थेट जाऊ आपण भिमादादाकडं. आज वातावरणामध्ये थोडासा बदल जाणवतो आहे, थोडासा धुक्याचा वातावरण वाटत आहे. हे बा, हे आबाळामध्ये हे कीटक फिरतात, याला आमच्या गावरान भागात धांड म्हणतात. तर याच्यावरूनच आमची जुनी माणसं ओळखायची आता पाऊस होणार. आणि काही हवामान अंदाजाखाली सांगितला होता का 16 तारखेपासून थोडा थोडा पावसाला सुरुवात होईल. म्हणजे एवढा काही नाही सांगितला, पण थोडा थोडा का होईना, पण आता तो निसर्ग आहे, थोडा पडेल का जास्त पडेल हे काही सांगता येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता रस्त्यानं जात असताना मी आपल्याला एक पीक दाखवतो पहा. हे आहे वरई. आता वरई ह्या पीक आमच्या गावरान भागात मोठ्या प्रमाणात घेतला जात आहे. हा धान्य उपवासाचं आहे. वरईचा पीठ भगर एकदम महाग भेटत आहे उपवासासाठी. अरे काय चाललं मी आता?
शेळी झाली भाऊ.
शेळी झाले का?
हा.
किती बकरा झाल्या ती?
दोन झाल्या.
दोन झाल्यात का?
हा.
चला मित्रांनो, आता भिभादादाची शेळी आज रानातच जनली. दोन बकरा झाल्यात, एक काळे आणि एक असा धावळा दिसतंय पहा. अरे भीमा आता काय काय बकरा झाल्या ती?
हो हो. एक पाट आणि एक बोकडे भाऊ.
एक पाटण एक बोकड्या ना?
हा.
आतापर्यंत तेवढं जनले तेवढे बोकडच होतं ना?
बोकडच होतं. हा, एक पाट झाली ना आता.
हा, बरं झाली वाढवायला चाल.
हा, एवढी झाली बुवा.
वाढवायला. हा, वाढवायला झाली. मी तिचा म्हणजे फळ भेटत आहे नाही का?
हा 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 हा.
दोन दोन झाले ना?
आता तीन बोकडे झालं.
तीन बोकडे झाले ना?
हा. आणि एक वर गेली बुवा जाणार म्हणजे त्या कुईका गेली, कुईका नाही रे बाय, पार दमून गेलो.
चल आता गुरा गुरा कुठे गेले? वर गेले ना? बकरा यायला होईल ना, फोन करू काय?
हा, फोन कर, फोन कर.
मग केलता पण उचललाच नाही, मग आता पुन्हा करतो. हा
बर, कर कर कर.
हा जो पक्ष्यांचा आवाज येतो ना मित्रांनो, तर ह्या पक्षाली काहीची तरी चावू लागले ना तर ते असा आवाज करतात पहा. आज वातावरणामध्ये थोडासा बदलच वाटतोय ना?
अरे भाऊ, दिवाळी आली आता 7-8 दिवसावर, आणि मग आता बाता कापाय आली.
हां हां हां.
मग आता या गोंधळच करेल जरा जाग. त्या वर पाय ना भाऊ, कसा त्या चेपान बसला त्याला मरी उठले त्याला जी का.
हो ना.
हा.
कशा लोकांनी करायचं आता?
हा ना, आता भाता भाता नेमकं कापाय आल्यात.
काय लोक कापायची बंद झाली.
हा, मग हे वातावरण झालं ना असा.
यांना फारच याड बुगून टाकला भाऊ.
जेव्हा लागत होतं तेव्हा नाही पडत.
तवा नाही. हा, अरे भाऊ, त्या माग आहे का नाही लोकांच्या साहेबीने सोडून गेल्या तर काय गावांमध्ये पाणी तर लय परिस्थिती कठीण करून टाकली पावसानं.
घरांमध्ये पाणी घुसून.
घरांमध्ये पाणी घुसायला तर काय काय तरान काय काय बाती आल्या, किती लोक मर सुटल्या तर पुराणा सुटल्या तर अजून पाणी पडतोय म्हणले हो.
पण म्हणलं आता उघडला बरं झाला, पण आता कुठं?
नाही नाही नाही, आता याचा येळ आलता या दिवाळीमध्ये आहे ना, 7 दिवस ती 7 वाकडी बसाय बसले एका दुका असा आहे बसलाय भाऊ.
हां हा हा सात पाकडे हा.
आता काय सांगू तर रे
भीमा अजून तर जंगल लय.
लय लय भाऊ, अरे काय सांगू तुला आता.
शेळीला जरा जीव लावायचा बुवा.
नाही नाही, त्या असं शेळ्याजवळच राहतात भाऊ माया.
हां, नाही आता तुला तर काय बेव नाही, आता तू कायमचा काय खाय ना.
हा, तिने अडचण काही हो.
भीमा आता आज मी एक बातमी ऐकली गाडीची, लय वाईट वाटलं.
कुठली कुठली?
हां, बातमी आहे ना इकडली अकोले तालुक्यातला, आपला अकोले तालुक्यातला देवठाण नाही का इडली, लय वाईट वाटला बरं का.
हा हा हा, देवठांची. हा,
अंगावर काटा येत आहे अशा गोष्टींना खरंच काळजी वाटते. ती बातमी ऐकली का तुला?
नाही बा, मी काय ऐकले.
तर ती बातमी अशी होती, एक 3 वर्षाची पोर म्हणून दारात खेळत होती बरं का.
हा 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 हा
आणि दारात खेळत असताना मग त्या रात्री का दिवसा का दिवस आता काय माहीत नाही बरं का, पण बातमी मी चांगली ऐकली, माझ्या लक्षात बसली चांगली, पण त्या टाईमच माझ्या ध्यानात नाही राहिला.
हा हा,
एक पोर आहे ना अशी दारात खेळत असताना बिबट्या आला,
ये बाबू.
जशी पोर उचलली ना तसा पळत सुटला.
हा, अये गे
आणि पळत सुटला का तिचे आईबाप होती ते काय बारीक पोरला काय अडून जात काय,
च्या, अरे काय तिकडे वाघा मोर काय करताय माणूस भाऊ.
त्या पळत गेले त्याच्या मागं, पण त्या पोर म्हणून त्या उसात पळवली का काय त्यांना.
आई आई मारून टाकली असेल रे.
त्या आरडत असतील तर मग गावकरी धावला असतील ना काही.
हा मग
मग गावकरी आता आपली लोक चांगली मदतीसाठी लोक नाही का.
हा, आपली धावत्यात लोक लगेच.
आणि त्या लोक गेली पण मग त्या उसात पळवली का काय त्यांना, मग त्यांनी पहिली होती, मग त्या सापडली म्हणा, तवर त्यांना फार म्हणजे अशी म्हणजे मारून टाकेल होती ना, मग उपयोग नाही ना काही.
हा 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 हा, मारून टाकेल. अरे रे रे रे. आणि 3 वर्षाची पोर.
<clears throat> 3 वर्षाची पोर, आणि त्या आईबापांच्या कसा वाटला असेल त्यांच्या जीवाला ना.
काय आता म्हणजे दिवाळी जवळ आले भाऊ, सणात नव्हते म्हणले हो, काय करावं त्या जीवनानं सांग ना.
म्हणजे अवघड आहे बुवा नाही का.
लय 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 लय
मग होती बातमी आज मी ऐकली चांगली, ऐकतानाच मला लय कसं तरी वाटलं बुवा नाही का.
आईला काय रे कठीण दिवस येतात, कोण कसं कोण कसं. हा
त्याच्यामुळे तुला म्हणतोय भाऊ राहणार सांभाळून रे, पण मग तुझी गाय बेकार आहे,
नाही नाही, मग आपल्याला भाऊ बियाऊच नाही रे, खरं सांगायचं म्हणजे.
तुझी गाय गुदार नाही लागून जाणार, पण त्या कसा लपत लपत झाडांमध्ये एवढ्या शेळी एखाद्या अर्धी हा
नाही नाही, लपायचा तो विषयच नाही. लांब जरी असला ना तरी मागायला वाच येतोय.
गायला वास लागत आहे.
हा,
त्या मागं त्या वासाचा काय त्या वापायचा होता म्हण ना.
ते म्हणतात लोका, पण आला नाही भाऊ कोणीच अजून.
बरं बरं, तर भरपूर गिऱ्हाईक आहेत आता, ते गाय तू आले आहेत तशा पद्धतीने ना, तर चालेल मग काय नाही. शेळी जनले मग हळूहळू आता घरी निघतो.
हा, घरी निघायची आता लगेच.
गुरं तुझ्या मागच पळतात ना?
हा.
तो बोलावलो.
मग.
बरं, गायला हाक मारून घे बरं.
ते आता गायला हाक मारल्या असती म्या, पण त्या डोबडांमध्ये गेले मोर.
बरं बरं, चालेल. तर मित्रांनो, आता भिमादाची गुरं आहेत ना, तिच्या मागच जाणार, ते वळणच तसे. पहा आता भीमा आता हाक मारील आणि भीमाच्या मागच गुरा पळत सुटतील आता. तर आता भीमाच्या दोन गाय आहेत ना, त्या फार तिकडे गेल्या ती. हाक मारून घे बरं.
ये चाल का उय, आला होय. उय, चल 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 चल.
कालोड कालोड लय पळत आले.
मग आवाज दिला ना.
गाई लय पळत आले ते पा.
चला.
हा, हुशार आहेत बरं का गाई.
चल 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 गे, चल.
फार कुठं होतं, कुठून आले आहे ना?
पार तिकडे गेलते त्या अडचणामध्ये मोर निघून.
ते पा, कालोड सुरत आले, गाय तिच्या पाठीमाग आले इथे जवळ. आणि ही शेळी काही चरायला जात नाही आता त्या बकऱ्याजवळ, त्याच्यामुळं मग ती इकडंच थांबून राहिली. आता ह्या बकरा कशी काय धरशील?
आता एक पिशीत घालतो आणि एक कडे घेतो, मग आता काय करू? काठी धरायला लागेल भाऊ.
हा, चालेल. हा हा हा, चालेल चालेल.
अरे बाई गप गई, याला पिशीत घालतो.
मरणार नाही ना?
छे छे, पिशीत कसं काय मरल?
नाही तर मग जायचं गुद मारून.
नाही नाही, मुंडका वर करतो ना.
हा हा हा, तर काय जवळ जायचं, लय लांब नाही ना.
अरे पण 10-15 मिनिटं चालला तरी त्या माझा जीव येतोय बकरा असले.
हा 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 हा.
इकडे
<laughs>
होय.
हा.
बसला का बरोबर?
हा, बसला बसला बसला.
उडू नये म्हणून.
हा, मुंडक्याला मुंडक्याला फाशी बसेल बरं का.
नाही नाही, मोकळे ना ह्या.
हा, चालेल.
आता ह्या उचलून घेतो कडे हो.
हा, त्याकडे योगी शेळी येईल मागस. तर काय इथं मैदान तुम्ही एकदा निघाले.
हा, एवढा कस परत वर चढलो का मग मैदानात आहे.
बराच टाइम आहे.
बरं, ठेवू का आता?
बरोबर, टाटा बाय बाय बरं का.
जा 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 जा.
हा, चालेल चालेल.
आवाज आहे का ती बघत आहे,
हा, चला आता भिभादादाची गुरा पण निघाली घरी. तर मित्रांनो, भीमा आता आज आपल्या वस्तीपासून एकदम जवळच खाली जनावरं घेऊन चारायला आला होता. झाली आपली भेट, पण ती थोडक्यातच झाली, कारण त्याची शेळी जनली होती आणि बराचसा टाईम झाला होता, मग त्याच्यामुळं तो लवकरच घरी निघाला होता आणि त्याच्यामुळं मग आम्हाला जास्त टाईम बसायला, गप्पा मारायला काय एवढा टाईम भेटला नाही. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.